आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
भारतानं 17 वर्षानंतर टी 20 वर्ल्ड कप जिंकला, सांगोल्यात जल्लोष. भारतानं रोहित शर्माच्या नेतृत्वात टी 20 वर्ल्ड कपचे विजेतेपद मिळवलंय. दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत भारताने ऐतिहासिक विजय मिळवलाय. त्यामुळे संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. विश्वचषक सामना जिंकल्यानंतर सांगोल्यातही जल्लोष करून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी टी 20 वर्ल्ड कप जिंकण्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी कित्येकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. त्यामुळे दिवाळीप्रमाणेच वातावरण सर्वत्र बनून गेलं होतं. काही अतिउत्साही क्रिकेट प्रेमींनी तर हातातूनच फटाके उडवत आनंद व्यक्त केलाय, तर बऱ्याच जणांनी आपापल्या घराच्या दारातच फटाके फोडून टीम इंडियाला विजयाबद्दल शुभेच्छा दिल्यात. अंतिम सामना जिंकता क्षणी अख्ख्या सांगोल्यातील क्रिकेट प्रेमींनी जल्लोष करायला सुरुवात केली. शहरातील प्रत्येक क्रिकेट प्रेमींची गाडी ही छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडेच वळत होती. त्यामुळे मध्यरात्री सांगोल्याचा मध्यवर्ती चौकात तरुणांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. सांगोल्यात क्रिकेट प्रेमींची संख्या अमाप आहे. कोणतीही महत्वाची मॅच जिंकल्यानंतर प्रत्येक सांगोल्यातील क्रिकेट प्रेमी हा आपला आनंद व्यक्त करण्यासाठी मध्यवर्ती चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातच येत असतो. याच पद्धतीनं टी 20 वर्ल्ड कप जिंकल्यावर देखील शहरातील तरुणांनी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्दी केली होती. यावेळी हातात भारताचा तिरंगा आणि भगवा ध्वज घेऊन चाहते पाहायला मिळत होते. यावेळी भारत माता की जय, जय श्रीराम, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय तसेच टीम इंडियाच्या विजयाच्या घोषणा देत सांगोल्यातील तरुणांनी घोषणांचा पाऊस पाडला.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.